शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकच्या छत्रछायेखाली अशी एक बाग नाही तर अशा बऱ्याचशा बागा आहेत त्या आणि हे जे अनेक मोहोळ तालुक्यात आणि वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे जे जे शेतकरी बंधू रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल वापरतात त्या प्रत्येक शेतकरी बंधूंच्या बागामध्ये हे अशा प्रकारचं रूप तुम्हाला बघायला मिळतंय.
अनेक ठिकाणी येत्या, ते बी मोहोळ तालुक्यात. कारण बघायचं आहे ना तुम्हाला, हे आपण जिथं झाड गेले तिथं झाड तयार करून आपण त्या झाडाला अशा प्रकारे सेटिंग केलंय. म्हणजे रामा ॲग्रोटेक कुठं काय करू शकतं हे तुम्हाला आता ह्या झाडाकडे बघितल्यानंतर कळेल.
म्हणजे चिखलात धुरळा पाण्यात आग जे म्हणतात ना, ते आज या ठिकाणी तुम्हाला बघितल्यानंतर शेतकरी मित्रांनो कळू शकेल. हे झाड कट केलेलं आपण बघू शकतो
तुम्ही इथं झाड गेलं तर आपण झाड गेलेलं कट केलं पिनोलनं, त्यानंतर आपण हे झाड तयार आलेल्या फुटेला आपण झाड तयार केलं, त्यावर रामा ॲग्रोटेकचं ट्रीटमेंट केलं आणि ही जे झाड आहे ते त्या झाडाप्रमाणेच ह्या झाडाला पण सेटिंग केलेलं आहे.
आणि ते अशा प्रकार. तर शेतकरी मित्रांनो, हे कशामुळे शक्य झालंय तर हे फक्त रामा ॲग्रोटेकच्या छत्रछायेखाली आल्यामुळं हे सगळं शक्य झालेलं आहे. म्हणूनच आम्ही म्हणतो शेती तुमची, खात्री आमची, चिखलात धुरळा पाण्यात आग लावणार म्हणजे लावणारच. हॅशटॅग.
Rama Agrotech.